नमस्कार प्रेडिक्टर या युट्यूब चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आजच्या व्हिडिओ मध्ये आपण जाणून घेणार आहोत ऋषभ राशीच्या जातकांच्या जीवनात या तीन मोठ्या घटना घडणार दोन हजार पंचवीस वर्षात मोठा स्फोट होणार वृषभ राशीचे लोक तुमच्या राशीशी संबंधित प्रत्येक माहिती जी तुम्हाला जाणून घ्यायची आहे ती माहिती आजच्या व्हिडिओ मध्ये मिळेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा पस्तीस प्रश्नांची उत्तरं मिळतील जी उत्तरे तुमच्या जीवनाशी संबंधित प्रत्येक पैलूला स्पर्श करतील त्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का तुमच्या राशीची कुलदेवी कोण आहे तुम्ही कोणत्या राशीशी लग्न करावे तुमचे भाग्यवान रत्न रंग आणि अंक कोणते आहेत कोणता रुद्राक्ष धारण करावा तुमची सर्वात मोठी भीती कोणती आहे आणि तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा बदल केव्हा येईल पण ही फक्त सुरुवात आहे या व्हिडिओमध्ये मी तुमच्या जोडीदाराच्या राशीपासून ते तुमच्या कंपुवतपणा आणि बलस्थाने आणि तुम्ही कोणते अत्तर वापरावे या सर्व गोष्टींवर चर्चा करणार आहे तसेच वृषभ राशीचे लोक त्यांची स्वप्ने कशी साकार करू शकतात आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला उंचीवर नेऊ शकतात हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरे ऐका एक एक करून आपण उत्तरे शोधूया जर तुम्ही चॅनल वर नवीन असाल तर आपल्या लाईफ प्रेडिक्टर या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा या व्हिडिओला लाईक करा कृपया कमेंट बॉक्स मध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा आता महत्वाच्या प्रश्नांवर बोलूया वृषभ राशीची कुलदेवता कोण आहे माता लक्ष्मी ही वृषभ राशीची कुलदेवता मानली जाते या राशीवर शुक्रग्रहाचे राज्य आहे आणि महालक्ष्मी ही, ही संपत्ती समृद्धी आणि वैभवाची देवी आहे वृषभ राशीच्या लोकांनी विशेषतः शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करावी पांढरी फुले व तांदूळ अर्पण करून विशेष आशीर्वाद प्राप्त होतात वृषभ राशीचा त्रास कधी संपेल दोन हजार पंचवीस मध्ये मे महिन्यानंतर वृषभ राशीच्या लोकांच्या समस्या हळूहळू संपतील गुरुच्या प्रभावामुळे आर्थिक समस्या कमी होतील तथापि शनीच्या स्थितीमुळे वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला थोडा संघर्ष करावा लागू शकतो कठोर परिश्रम करा आणि संयम बाळगा आणि मे नंतर परिस्थिती अनुकूल होईल वृषभ राशीचा जोडीदार कोणत्या राशीचे असतात लोकांसाठी कन्या मकर आणि मीन हे आदर्श जीवन साथीदार मानले जातात ऋषभ राशीच्या लोकांमध्ये मतभेद होतात ऋषभ राशीच्या लोकांनी काय परिधान करावे वृषभ राशीच्या लोकांनी पांढरे प्रवळरत्न परिधान करावे यामुळे त्यांची मानसिक शांती वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते त्यांच्यासाठी पांढरा रंग शुभ आहे त्यामुळे नेहमी पांढरे कपडे किंवा रुमाल सोबत ठेवा याशिवाय शुक्रवारी पांढरे कपडे घालणे फायदेशीर आहे वृषभ राशीच्या लोकांनी कोणते ब्रासलेट घालावे वृषभ राशीच्या लोकांसाठी चांदीचे कडे शुभ मानले जाते चांदी शुक्रग्रहाला बळ देते आणि मानसिक शांती प्रदान करते चांदी धारण केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि आरोग्यास लाभ होतो ब्रेसलेट धारण करताना ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे ऋषभ राशीच्या लोकांसाठी पांढरी क्रीम आणि हलक्या हिरव्या रंगाची वाहने शुभ आहेत हे रंग शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात वाहन खरेदीसाठी शुक्रवार हा शुभ मुहूर्त मानला जातो या रंगाचे वाहन खरेदी केल्यास ते सजवण्यासाठी पांढऱ्या फुलांचा वापर करा वृषभ राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावे वृषभ राशीच्या लोकांनी गाय बकरी किंवा ससा यांसारखे पाळीव प्राणी पाळावे हे प्राणी शांत स्वभावाचे आहेत आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात त्यांच्या संपर्कात राहिल्याने वृषभ राशीच्या लोकांना मानसिक शांती आणि स्थिरता मिळते या प्राण्यांची काळजी घेतल्याने शुक्र ग्रह बलवान होतो वृषभ राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणते वृषभ राशीसाठी भाग्यवान रत्न हिरा आहे हिरा मजबूत करतो आणि संपत्ती समृद्धी आणि प्रेम वाढवतो हिरा परिधान करताना चांदी किंवा प्लॅटिनम मध्ये बनवा आणि शुक्रवारी घाला यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मकता दूर होते राशीच्या लोकांनी सोन्याचे कोणते दागिने घालावे वृषभ राशीच्या लोकांनी गळ्यामध्ये सोन्याची आणि बोटात सोन्याची अंगठी सुद्धा घालावी हे धारण केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते शुक्रवारी सोन्याचे दागिने धारण करणे शुभ मानले जाते विशेषतः जर दागिने हिऱ्यांनी जडलेले असतील तर ते अधिक प्रभावी आहेत सोन्याचे दागिने शुक्र ग्रहाला बळ देतात ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाची चमक वाढते वृषभ राशीचे लोक चांदीची साखळी घालू शकतात का होय वृषभ राशीच्या लोकांसाठी चांदीची साखळी धारण करणे खूपच शुभ मानले जाते चांदीचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे जो या राशीचा स्वामी आहे चांदी धारण केल्याने मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते चांदीची साखळी धारण करताना ओम शुक्राय नमहा या मंत्राचा जप करा वृषभ राशीच्या लोकांनी कोणते दान करावे वृषभ राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र दही तांदूळ आणि चांदीचे दान करावे यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो आणि त्यांच्या जीवनात चांगले भाग्य लाभते शुक्रवारी या वस्तू एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा यामुळे कौटुंबिक आनंद वाढतो आणि आर्थिक समस्या दूर होतात राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये ऋषभ राशीच्या लोकांनी लाल मिरची मोहरीचे तेल आणि लोखंडाचे दान करू नये या गोष्टींचा परिणाम होतो जो शुक्रग्रहाची सुसंगत नाही हे दान केल्याने आर्थिक नुकसान आणि मानसिक ताण येऊ शकतो वृषभ राशीच्या लोकांनी कोणती माळ घालावी वृषभ राशीच्या लोकांनी स्फटिक माळ घालावी स्फटिक हा शुक्रग्रह मजबूत करतो आणि मन शांत ठेवतो स्फटिक धारण केल्याने मानसिक स्थिरता मिळते आणि जीवनात सकारात्मकता प्राप्त होते ऊर्जा प्रसारित केली जाते आणि शुक्रवारी ही जपमाळ धारण करणे विशेष फायदेशीर मानली जाते ऋषभ राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे ऋषभ राशीच्या लोकांनी शुक्रवारी व्रत पाळावे हे व्रत महालक्ष्मी आणि शुक्र ग्रह प्रसन्न करतात आणि या दिवशी शुभ्र वस्त्रे परिधान करून पांढरी मिठाई अर्पण करावी व्रत करताना ओम द्राम द्रोम स शुक्राय महा हा मंत्र मी येथे स्क्रीन वर देत आहे या मंत्राचा जप करा या व्रताने धन समृद्धी वाढते म्हणूनच शुक्रवारी व्रत पाळावे वृषभ राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा लोकांसाठी सहामुखी शुभ आहे यामुळे शुक्रग्रह मजबूत होतो आणि मानसिक संतुलन राखले जाते सहामुखी रुद्राक्ष चांदीच्या किंवा पांढऱ्या धाग्यात घालून शुक्रवारी घालावा यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि नाते संबंध देखील सुधारतात वृषभ राशीचा लोकांना कोणता रंग शुभ असतो वृषभ राशीसाठी शुभ रंग पांढरा क्रीम आणि हलका गुलाबी आहे हे रंग शुक्रग्रहाचा प्रभाव वाढवतात आणि सकारात्मकता आणतात या रंगाचे कपडे परिधान केल्याने मन शांत राहते आणि आत्मविश्वास वाढतो विशेष प्रसंगी कोणते रंग वापरावेत विशेष प्रसंगी तुम्ही या रंगाचा वापर करू शकता वृषभ राशीच्या लोकांनी हातावर काय धारण करावे वृषभ राशीच्या लोकांनी मनकटात चांदीचे ब्रासलेट किंवा बोटात हिऱ्याची अंगठी घालावी हे धारण केल्याने शुक्र ग्रह मजबूत होतो आणि भाग्य देखील सक्रिय होते आणि जीवनात स्थिरता येते तसेच ब्रासलेट किंवा अंगठी घालताना शुक्र मंत्राचा जप करावा वृषभ राशीच्या लोकांसाठी भाग्यशाली अंक कोणता आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी भाग्यशाली अंक सहा आहे हा शुक्र ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो जो या राशीचा स्वामी आहे ही संख्या संपत्ती प्रेम आणि यशाचे प्रतीक आहे महत्वाचे निर्णय घेताना किंवा शुभ कार्य करताना हा अंक लक्षात ठेवा या अंकामध्ये तुमचे आयुष्य बदलण्याची ताकद आहे वृषभ राशीच्या लोकांनी कोणता तिलक लावावा ऋषभ राशीच्या लोकांनी चंदनाचा तिलक लावावा चंदनाचा तिलक लावा। शुक्र ग्रह संतुलित करतो आणि मानसिक शांती प्रदान करतो शुक्रवारी तिलक लावल्यास विशेष फायदा होतो वृषभ राशीच्या लोकांचे कोणते देव रक्षण करतात ऋषभ राशीची रक्षण देवता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आहे ही देवता संपत्ती सुख आणि शांती देते सहस्रनाम पाठ करून महालक्ष्मीची पूजा करावी तुमचा भाग्योदय होईल वृषभ राशीच्या लोकांनी कसे कपडे परिधान करावे वृषभ राशीच्या लोकांनी हलक्या रंगाचे आरामदायक कपडे परिधान करावे पांढरा क्रीम हलका गुलाबी आणि हलका हिरवा रंग त्यांच्यासाठी शुभ मानला जातो शुक्रवारी पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे परिधान करणे विशेषत फायदेशीर आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी कला सौंदर्य फॅशन दागिने आणि रिअल इस्टेटशी संबंधित व्यवसाय सर्वोत्तम मानले जातात शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक विलास आणि सौंदर्याशी संबंधित कामात चांगले प्रदर्शन करतात याशिवाय शेतीशी संबंधित उद्योग किंवा वित्तीय सेवांमध्ये देखील यशस्वी होऊ शकतात जर त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर शुक्रवारी सुरुवात करा वृषभ राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का होय दोन हजार पंचवीस मध्ये हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक प्रगतीचे वर्ष असू शकते मे नंतर गुरुच्या प्रभावामुळे तुमचे क्षेत्र सक्रिय होईल धोकादायक गुंतवणूक टाळा शुक्राच्या कृपेने वाढण्याची शक्यता आहे ऋषभ राशीच्या महिला कशा असतात ऋषभ राशीच्या महिला संयमशील सुंदर प्रेमळ आणि आत्मविश्वासू असतात त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते आणि त्या त्यांच्या भूमिकेवर ठाम असतात त्यांना सुंदर गोष्टींची आवड असते जसे की फॅशन आणि सजावट काही वेळा त्या हट्टी असू शकतात ऋषभ ते तीस या वयादरम्यान लग्न करू शकतात शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक जीवन जीवनसाथी अतिशय विचारपूर्वक निवडतात मात्र शुक्राची स्थिती कमकुवत असेल तर लग्नात थोडा विलंब होऊ शकतो विवाहासाठी योग्य वेळी शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उपाय करा वृषभ वृषभ राशीच्या राशीच्या महिलांना किती मुले असतात स्त्रियांना ते अपत्य होण्याची शक्यता असते या महिला आपल्या मुलांच्या संगोपनाकडे लक्ष देतात शुक्राच्या प्रभावामुळे त्या आपल्या मुलांना प्रेम आणि सुखसुविधा देऊ शकतात तथापि ग्रहाच्या स्थितीनुसार ही संख्या बदलू शकते वृषभ राशीची ताकद काय आहे वृषभ राशीची सर्वात मोठी शक्ती म्हणजे संयम स्थिरता आणि आत्मा माझ्यावर विश्वास ठेवा हे लोक प्रत्येक परिस्थितीत शांत आणि संतुलित राहतात ते कोणतेही काम पूर्ण निष्ठेने आणि समर्पणाने करतात ज्यामुळे यश मिळते त्यांच्याकडे समस्या सोडवण्याची अद्भुत क्षमता असते आणि शुक्राच्या कृपेने ते सौंदर्य कला आणि चैनीच्या वस्तूंकडे आकर्षित होतात वृषभ लोकांचा मेंदू कसा असतो वृषभ राशीचे लोक पद्धतशीर व्यवहारिक आणि तर्कशुद्ध असतात ते घाई निर्णय घेत नाहीत आणि प्रत्येक परिस्थितीचे सखोल विश्लेषण करतात हे लोक देखील सर्जनशील आहेत आणि काळ सुद्धा बघतात डिझाईनशी संबंधित कामात चमकदार कामगिरी करतात जरी कधी कधी हे लोक हट्टी असू शकतात वृषभ लोकांचा मेंदू कसा असतो वृषभ राशीचे लोक पद्धतशीर व्यवहारिक आणि तर्कशुद्ध असतात ते घाईघाईने निर्णय घेत नाहीत आणि प्रत्येक परिस्थितीचे सखोल विश्लेषण करतात हे लोक देखील सर्जनशील आहेत आणि काळ सुद्धा बघतात डिझाईनशी संबंधित कामात चमकदार कामगिरी करतात वृषभ राशीला कोणते आजार होऊ शकतात

चे चांगले मित्र मकर कन्या आणि मीन आहेत आणि त्यांचा स्वभाव आणि विचार या राशीशी जुळतात ज्यामुळे नाते संबंध मजबूत होतात तर सिंह आणि कुंभ या राशीच्या लोकांचे त्यांच्याशी मतभेद असू शकतात आणि त्यांच्याशी संघर्ष होण्याची शक्यता आहे योग्य मित्र निवडल्याने त्यांच्या जीवनात सकारात्मकता वाढते वृषभ राशीच्या लोकांची कमजोरी काय आहे वृषभ लोकांची ही सर्वात मोठी कमजोरी हट्टीपणा आणि बदलाची भीती आहे या लोकांना त्यांची स्थिरता इतकी आवडते कि ते नवीन गोष्टी स्वीकारण्यास कचरतात म्हणजेच लक्ष देत नाही कधी कधी ते भौतिक सुखसुईंकडे अधिक आकर्षित होतात ज्यामुळे त्यांचे लक्ष विचलित होऊ शकते त्यांनी त्यांची लवचिकता वाढवून परिस्थितीनुसार स्वतःला जुळवून घेण्याची गरज आहे वृषभ राशीच्या का लोकांनी काय खावे वृषभ राशीच्या लोकांनी संतुलित आणि पौष्टिक आहार घ्यावा त्यांच्यासाठी हिरव्या भाज्या फळे दही खूप फायदेशीर आहे मिठाई ही त्यांची कमजोरी आहे पण त्यांनी मिठाई मर्यादित प्रमाणात खावी त्यांनी थंड गोष्टी टाळल्या पाहिजे विशेषत घशाच्या समस्या लक्षात घेऊन हळदीचं दूध आणि कोमट सूप त्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतं वृषभ लोकांनी कोणता परफ्यूम वापरावा वृषभ राशीच्या लोकांसाठी गुलाब चमेली फुलांचे सुगंध असलेले परफ्यूम अतिशय लक्षात घेता हा सुगंध त्यांच्यासाठी योग्य आहे त्यांना हा सुगंध मानसिक शांती आणि आत्मविश्वास देतो त्यांच्या व्यक्तिमत्वाला हलके आणि ताजेतवाने सुगंधी परफ्यूम मिळेच आहे वृषभ राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येऊ शकतो का होय वृषभ राशीचे लोक विश्वासार्ह आणि निष्ठावान असतात ते त्यांचे नाते आणि जबाबदाऱ्या गांभीर्याने घेतात त्यांचा स्वभाव स्थिर आणि प्रामाणिक असतो ज्यामुळे ते इतरांच्या नजरेत विश्वासार्ह बनतात विश्वास तोडत नाही वृषभ राशीच्या लोकांसाठी आठवड्यातील कोणता दिवस सर्वात महत्वाचा आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्रवार हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे या दिवशी आशीर्वाद वाढतो ज्यामुळे धन प्रेम आणि समृद्धी वाढते शुक्रवारी शुभ कार्य करा पांढरे वस्त्र परिधान करून महालक्ष्मीची पूजा करा यामुळे जीवनात सकारात्मकता येते आता ऋषभ राशीच्या लोकांनी कोणते उपाय अवश्य करावे याबद्दल बोलूया शुक्रवारी उपवास ठेवा लक्ष्मीची पूजा करा शुक्रवारी मंदिरात जाऊन दूध दही कापूर इत्यादी दान करा शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा गरजूंना उडदाची डाळ किंवा दही वाटून द्या हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड पाठ करा शनिदेवाशी संबंधित उपाय करा जसे की शनीची अंगठी किंवा नीलम धारण करणे बुधवारी हिरव्या वस्तूंचे दान करा सूर्यास्तापूर्वी तांदूळ मिश्री दूध दही अत्तर पांढरे चंदन चांदी इत्यादी दान करा रोजच्या पूजेमध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावा खिशात नेहमी चांदीचा चौकोनी तुकडा किंवा नाणे ठेवा लिव्हिंग रूम मध्ये मनी प्लांट लावा जर चतुर्थ भावात शुक्र कमजोर असेल तर पत्नीशी पुनर्विवाह करण्याचा सल्ला दिला जातो तर ही होती ऋषभ राशीशी संबंधित सखोल माहिती जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा तुम्ही तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देण्यास तयार आहात का जे योग्य योग्य वेळी पावले उचलतात त्यांच्या पायाचे यश तुम्हाला या व्हिडिओतील कोणता भाग सर्वात खास वाटला ते मला कमेंट मध्ये सांगा पुढील व्हिडिओ मध्ये आपण दुसऱ्या राशी संबंधित गुपिते उघड करू तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा सकारात्मक रहा आणि तुमच्या राशीचे आशीर्वाद ओळखा तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ धन्यवाद